Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्यापासून ते 21 तारखेपर्यंत म्हणजेच 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत आपल्याला विविध सेवा करायच्या आहेत. 21 जुलैच्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा येण्याच्या अगोदर म्हणजेच उद्यापासून आपल्याला विविध सेवा करायला सुरुवात करायची आहे. त्या कोणत्या सेवा आहेत, कशासाठी करायच्या आहेत, आपल्या कोणत्या इच्छा पूर्ण होणार आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर खरंच श्री स्वामी समर्थ भक्त असाल तर नक्कीच या चॅनलला, आपले स्वामी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मी माझ्या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते, माझे विविध अनुभव सांगत असते. माझ्यासुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांनी खूप इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. माझ्या लेकरांची प्रगती सर्व काही माझ्या मनासारखं होत आहे. म्हणून आपल्यासारखंच बाकीच्यांना पण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा घडावी, त्यांच्यामध्ये असणारे सुद्धा कौटुंबिक प्रश्न, इतर प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, जे काही तुमच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तुम्हालासुद्धा मदत व्हावी म्हणून मी व्हिडिओ अपलोड करत असते. आता 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत आपल्याला कुठल्या विविध सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. दररोजचं काय होत असतं, बऱ्याच जणांना जॉब असतात, बाहेर नोकरीसाठी बाहेर जावं लागतं, शिक्षण घेणारे मुलं असतात, मुली असतात, त्यांना पण सेवा करण्यासाठी वेळ भेटत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, 1 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत विविध छोट्या छोट्या सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा तुम्ही उद्यापासून संकल्प सोडून करायचा आहे. आणि एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवायची आहे, आपल्या कुटुंबात, परिवारात कोणीतरी अपघाती, अकस्मात अपमृत्यू जळून, पाण्यात पडून, सर्पदर्शाने पावलेले असतात किंवा काही पितरांना सद्गती मिळत नसते, अशा वेळी ती आत्मा भटकत असते आणि आपल्याला त्याचा खूप त्रास होत असतो. असे अनेक दोष आपल्या घरामध्ये असतात. पितृदोष असतो, नारायण बलीचा आपल्याला विधी करायला सांगतात. पण येणारी गुरुपौर्णिमा ही खूप चांगली आहे, म्हणजेच आपल्या गुरुची गुरुपौर्णिमा आहे. आपण जितकं आपल्या गुरुला भजू, त्यांचंच नामस्मरण घेऊ, तेवढं ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. गुरुपौर्णिमा हे गुरु शिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरुवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस असतो. गुरुपौर्णिमेपर्यंत आपण आपल्या गुरुला आतुरतेने हाक मारायची आहे, त्यांचे स्मरण करायचे आहे, त्यांचे विविध उपाय करायचे आहेत. हे उपाय तुम्ही दररोज करायचे आहेत, उद्यापासून ते 21 तारखेपर्यंत करायचे आहेत. कोणकोणते करायचे आहेत ते बघू शकता तुम्ही. उद्यापासून तुमची जे काही खूप महत्त्वाच्या समस्या आहेत तर तुम्ही, मी विविध सेवा सांगणार आहे, त्यामधल्या कोणत्या तुम्हाला आवडतात आणि कोणत्या तुम्हाला करणे शक्य होईल ते तुम्ही करायचं आहे. मी वेगवेगळ्या 3-4 प्रकारच्या सेवा सांगणार आहे, त्यातल्या कोणत्या तुम्हाला आवडतात आणि कोणत्या तुम्ही करू शकता, तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही या सेवा करायच्या आहेत. तर बघा, कोणत्या तुम्ही सेवा करणार आहात? तर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. उद्यापासून ते 21 तारखेपर्यंत तुमचे 21 पाठ होतील. पूर्ण स्वामी चरित्र वाचायचं आहे. 1 ते 21 अध्याय जर तुम्ही वाचन केलेत तर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. एका इच्छेसाठी एकच तुम्ही संकल्प करायचा आहे. जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचन करणार असा संकल्प केला तर तीच सेवा करायची आहे. त्याबरोबर तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करू शकता, 11 वेळा तारक मंत्राची सेवा करू शकता. मग तुम्ही या तिन्हीपैकी एखादी सेवा रुजू करून तीच सेवा तुम्ही महाराजांसमोर करायची आहे आणि इच्छा पण तुमची बोलायची आहे. संकल्पयुक्त या सर्व विविध सेवा तुम्ही करायच्या आहेत. उद्यापासून तुम्ही या सेवा करायच्या आहेत. 1 ते 21 तारखेपर्यंत करायच्या आहेत. मधल्या काळामध्ये जर कोणाला स्त्रियांना अडचण आली, मासिक धर्म आला किंवा काही कारणाने त्यांना करणं जमलं नाही तर तेवढे दिवस सोडून तुम्ही परत एका दिवशी 2-2 श्री स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय 1 ते 21 अध्याय एका दिवशी 2-2 पाठ करून तुम्ही 21 तारखेपर्यंत 21 पाठ पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही तुमची एखादी कठीणातली कठीण समस्या असो, त्या समस्ये मात्र तुम्ही विधियुक्त श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. म्हणजे विधियुक्त म्हणजे कसं, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून एक आसनावर आसन टाकायचं आहे आणि त्या आसनावर आपण बसून ही सेवा करायची आहे. आता उद्यापासून ते 21 तारखेपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जप करायचा आहे. हे जप तुम्हाला किती जप करणं शक्य होईल? आता उद्यापासून 21 तारखेपर्यंत समजा तुम्हाला 50,000 होईल, 51,000 होईल, 1 लाख होईल, जितका जप तुम्हाला करता येईल तेवढ्या जपाचा तुम्ही संकल्प करायचा आहे. बघा, जेवढे तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना जपाल तेवढे श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला जपतील. आपण फक्त आपल्या गुरुची लीला, त्यांची महिमा, अगाध महिमा आहे, त्यांच्या महिमेचं आपण वर्णन करून गुरुला जास्तीत जास्त प्रसन्न करून आपण त्यांना हे करून घ्यायचं आहे, त्यांचा आशीर्वाद भरभरून घ्यायचा आहे. आपण किती सहज बोलून जातो हो की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे काही साधी सोपी गोष्ट नाही, ही काही पदवी नाही, हा काही हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पूर्वजन्म म्हणा, हवे तर किंवा तुम्ही आपली भारती निराळी पूर्वपुण्यामुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केलेली आहे. आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येत नाही, तेव्हा या संधीचे तुम्ही सोने करा. परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. मी सुद्धा ह्या सर्व सेवा करत असते. माझ्यासुद्धा वेळातला वेळ काढून मी तुम्हाला ह्या सेवा तुमच्यासुद्धा तुमच्या हातूनसुद्धा ह्या सेवा घडाव्यात म्हणून मी तुमच्यापर्यंत सांगत असते. मलासुद्धा जॉब आहे, मला पण जास्त वेळ देता येत नाही, पण तरीसुद्धा तेवढ्या वेळातला वेळ काढून मी ह्या सर्व सेवा तुम्हाला सांगत असते. कारण माझी एवढी एकच इच्छा आहे की माझ्या जशा समस्या महाराजांनी पूर्ण केल्या तशाच तुमच्या सर्वांच्या पण श्री स्वामी समर्थ महाराजांनी सेवा केल्यानंतर तुम्हाला त्याचं 10 पटीने 100 पटीने फळ मिळावं आणि तुमच्या हातूनसुद्धा सेवा विविध घडाव्या एवढीच माझी इच्छा आहे.
स्वामी नेहमी म्हणत असतात, ज्याला भावना कळत नाहीत त्या व्यक्तीपाशी तुम्ही कितीही रडा पण ती कधी आपली होऊच शकत नाही. अशा व्यक्तीकडे जाणे तुम्ही सोडून द्या आणि येणाऱ्या या पर्व काळामध्ये तुम्ही विविध सेवा करून श्री स्वामी समर्थ महाराजांचे भरभरून आशीर्वाद घ्यायला विसरू नका. मी तुम्हाला वेगवेगळ्या सेवा सांगितल्या आहेत. तुम्ही दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांपासून बसून 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, 1 ते 21 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृतचे करायचे आहेत. हे तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. दिवसभरामध्ये म्हणते मी, दिवसभरामधून दिवसाच्या 24 तासामधून ही सेवा तुम्ही रात्री पण केलं तरी चालेल. बऱ्याच स्त्रियांना लहान मुलं असतात, ती लहान मुलं त्यांची त्यांना दिवसभरामध्ये सेवा करू देत नाहीत. बऱ्याच स्त्रिया नोकरीसाठी गेलेल्या असतात, जॉबमध्ये असल्यामुळे त्यांना बराचसा वेळ भेटत नाही, लहान मुलामुळे भेटत नाही. मग तुम्ही ही दिवसभरामध्ये सेवा करायची आहे. दिवसभरामध्ये म्हणजे तुम्ही संध्याकाळी पण झोपताना ह्या सेवा केलात तरीसुद्धा चालू शकते. मनातून श्रद्धेने ह्या तुम्ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्कीच काय करतील, त्यातला भरभरून आशीर्वाद देतील. आणि मी तुम्हाला अजून एक सांगितलं आहे की तुम्ही श्री स्वामी समर्थ जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जर जप तुम्ही केलात, तुम्ही 1.25 लाख जप करा आणि तुमची एखादी कठीण समस्या तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर मांडा. बघा, ती तुमची समस्या जर सोडली नाही तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की ताई आमची ही समस्या सुटली. आणि जरी सुटलीही नाही तरी पण मला कमेंट करून सांगा की ताई आमची ही समस्या सुटली नाही. सुटली असेल तरी पण सांगा आणि सुटली नसेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. कारण बाळप्पा आपल्या पोथीमध्ये आहे बघा, बाळप्पा जे होते त्यांनी काय केलेलं आहे, हा मंत्र सिद्ध केलेला आहे. कोणता मंत्र? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे त्यांनी खूप मंत्र घेतला आणि हा मंत्र त्यांनी सिद्ध केला आहे. कारण का, बाळप्पा नावाच्या एका भक्ताला सुचला होता हा मंत्र, कारण त्याचे पोट खूप दुखायचे. नाभिस्थानामध्ये त्याच्या एक विषाची पुडी अडकली होती, ती 1.25 लाख जप झाल्यानंतर आपोआपच बाहेर येईल असं त्याला सांगण्यात आलं होतं. म्हणून तो दिवस ना रात्र श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप करत राहायचा. आणि जेव्हा बाळप्पाचा श्री स्वामी समर्थ जप पूर्ण झाला, 1.25 लाख जप पूर्ण झाला, तेव्हा त्याच्या बेंबीतून विषाची पुडी बाहेर पडली. आता हा 1.25 लाख जप कोणता करायचा असा हा प्रश्न श्री बाळप्पा आणि त्यांच्या मिसेसला पडला. पण कोणी ग्रामदेवता तर कोणी कुलदेवता, 1.25 लाख जप केला म्हणजे त्यांना वेगळं सांगण्यात आलं होतं. काही जणांनी सांगितलं त्यांना तुम्ही ह्याचा जप करा, कोणी सांगितलं त्यांना त्याचा जप करा. पण बाळप्पांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केला, त्यांच्या घरच्यांनी पण श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केला. त्या जपाचा असा काही परिणाम झाला की शेवटी बाळप्पा श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर बसले आणि भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करायला त्यांनी सुरुवात केली. श्री स्वामी समर्थ महाराजांचे मन मान हलवून त्यांनी होकार दिला. एकांतामध्ये काळ्या मारुतीच्या गुहेमध्ये जा आणि 1.25 लाख जप कर, तू आपोआपच बरा होशील, असा श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना इशारा दिला, असं त्यांना सांगितलं. आणि मग त्यांनी हफक्याच्या मारुती मंदिराच्या गुहेमध्ये बाळप्पा गेले. तेथे सतत एक कलमी 1.25 लाख जप त्यांनी केला. एक कलमी म्हणजे एकदाच बसून त्यांनी दिवस ना रात्र जपाला सुरुवात करून त्यांनी एका ह्याच्यामध्ये जपाला सुरुवात केली आणि त्यांनी जप पूर्ण केला. आणि काय आश्चर्य, त्यांच्या नाभिस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर आली आणि ती बाहेर आल्यानंतर श्री स्वामी समर्थ हा शास्त्रशुद्ध स्वयंभू आणि स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजाची अनुमती असलेला हा मंत्र आहे. आणि त्यांचा मंत्र पूर्ण झाल्यानंतर विषाची पुडी जी आहे ती बाहेर आली आणि तेव्हापासून श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्र सिद्ध झाला. म्हणून मला तुम्हाला सांगायचं एक आवर्जून आहे की तुम्ही हा मंत्र जरूर करा. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही श्री स्वामी समर्थ जप करत चला, तुमची इच्छा पूर्ण होणार. उद्यापासून 21 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या गुरुला आवर्जून आवळा, म्हणजे ते तुम्हाला काय करतील, तुमची इच्छा पूर्ण होण्यास मदत करतील, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. कारण गुरु हा ब्रह्मपदाचा आनंद परमसुख देणारा ज्ञानाची केवळ मूर्तीच नव्हे तर त्याची सद्भावना असते. आकाशासारखा विशाल हृदयासारखा गुरु असतो आपला. मूलतत्व मीच आहे ही जाणीव करून देणारा आपला गुरु असतो. गुरुला अंत नसतो. गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणाचा पोषक व महेश्वराप्रमाणे दुर्गुणाचा संहारक असतो. त्याच्या अज्ञानी आसुरी वृत्तीवर संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा आपल्याला मानवाला गुरुपासूनच मिळत असते. जीवनात खरा मार्गदर्शक आपला गुरुच असतो. म्हणून आपण जास्तीत जास्त गुरुची गुरुभक्ती या 1 ते 21 तारखेपर्यंत करायची आहे आणि जास्तीत जास्त सेवा करून जास्तीत जास्त फळ तुम्ही तुमच्या पदरात पाडून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.